हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, काल काय तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ नाही आला. दोनच व्हिडिओ टाकलं मी, त्याच्यावर काय परत व्हिडिओ नाही टाकलं. चला आता बनवते व्हिडिओ. अजून चहा नाही पिली, गोळ्या तर खायच्यात मला, गोळ्या नाही गिळल्या अजून मी. चहा करते, चहा पिऊन गोळ्या आता गिळते. काहीच नाही केलं ना, चहा नाही पिली अजून. आता तुमचं दाजी आहे ना, कामाला लागल्यापासून मी टेन्शन घ्यायचं सोडून दिलंय भाऊ बहिणींना. कामाचं लोड नाही घ्यायचं लय. तुमच्या दाजींनी सांगितलंय जास्त लोड नाही घ्यायचा, जीवाला त्रास नाही घ्यायचा. तसंच चालू केलंय मी आता. काम करायचं पण मापात करायचं, लय नाही काय जीवाला ओव्हरलोड नाही करायचं. तर आता थोडा चहा करते. चहा पिते ना. नवऱ्याने वॉर्निंगच दिली, लय कामाचा लोड घ्यायचा नाही म्हणून. नाही घेत तसा मी आता, कामाचा लोड कमी केलाय. तब्येत माझी व्यवस्थित नसते ना, त्याच्यामुळं. तसं तुम्हाला सांगते, आता तुमचं दाजी कामाला लागल्यापासून जरा माझ्या डोक्यावर वजन कमी झाल्यावानी वाटतं मला, म्हणून नाही लोड मी घेत. नाही तर आता तुमचं दाजी कामाला नव्हतं तेव्हा मला घ्यावा लागायचा लोड भाऊ बहिणीनं. मस्ती किती म्हणलं तरी घ्यावाच लागायचा लोड. चहा ठेवलाय उकळायला आताशी मी. शिलाई मशीनवर काय 2-3 दिवस झाले बसली, पण गिरायकाचं जम्पर काय शिवलं नाही. तर तुमच्या पूनम ताईने दोन नव्या साड्या आणलेल्या, त्याचं जम्पर मी शिवलं, बाकीचं गिरायकाचं नाही तर शिवलं. सुट्टी घेतली जरा, स्टॉप घेतला स्टॉप.
रिलॅक्समध्ये रात्री शिवलं दोन नवीन साड्यांचं झंपर. अजून बरं शिवायच्यात आहे, पण जीवाला सांभाळून. जरा 2-3 दिवस झालं बरं का, म्हणजे असं हलकं वाटतंय मला. ती गोळ्या औषधं आणलेली आहेत ना, ती खाल्ल्यामुळं जरा हलकं वाटतं. या गोळ्या औषधाचा पावर आहे तवरच राहतंय का काय? कायमचं राहिलं तर लय भारी काम होईल. काय असं असं वळवायला त्रास नाही होत. नाही वाजले. ती लय जड आल्यावर लय असं खटाखट वाजते. तुमचं दाजी कामाला जात्यात तेव्हापासून जरा मला असं रिलॅक्स वाटतं. मी जास्त कामाचा लोड घेत नाही भावा बहिणीनं. दाजी कामाला नव्हतं ना तुमचं, तेव्हा लय मला त्रास व्हायचा. असं घर संसार चालवायचा म्हटल्यावर लय भरपूर त्रास व्हायचा. तसंच न इलाजाने करायची, काय करायचं, किती दुखलं खुपलं तरी. पण आता नाही लोड घेत. आता बऱ्यापैकी तुमच्या दाजींचा आधार वाटायला लागलाय मला चांगल्यापैकी. मग आधार असल्यावर मग काय नाही वाटत. जात्यात कामाला, बरं वाटतं मग. घर संसार आपला चलायला म्हणजे व्यवस्थित चलायला लागल्यावर. नाही तर सारखं तीच टेन्शन, तीच टेन्शन डोक्याला, कसं व्हायचं आणि काय व्हायचं हीच. आता नाही, आता बरं आहे. चला आता चहा पिती, गोळ्या खायच्यात. जेवण तर नाही केलं मी बरं का अजून. जेवण आता दुपारी एक गोळी आहे, सकाळची आहे त्या, दुपारी आहे, संध्याकाळी आहे. तीन टायमाच्या गोळ्या आहेत ना. बरं वाटतंय जरा गोळ्या खाल्ल्यापासून. ढिल्लं ढिल्लं पडलंय, नाही तर काय निस्ता दगड बांधल्यावाने व्हायचा मानाला. असे हालचाल करायचं म्हटलं तरी त्रास व्हायचा. सकाळी उलट्या झालेल्या आहे भावा बहिणीनं माझ्या पहाट पहाट. काय सांगायचं आहे, ते बरं आहे. त्याच्यामुळं झोपली होती परत. पोरी गेल्या शाळेत, मी झोपली मग. तर पियाचं पेपर चालू आहेत ना, ती लवकरच जाते.
आता काय करते, उलशी चपाती खाते चहाभर, म्हणजे गोळ्या खायला सोपं पडेल, नाही तर व्हायचं नाही. नुसता चहा मांडल्यावर जमायचं नाही गोळ्याला. चहा मांडल्यावर नाही जवळ जुळायचं गोळ्या. गोळ्या आहेत पावरच्या. उगं दोन चार घास खाते, म्हणजे कसं गोळ्या खायला एक आधार वाटावा म्हणून. एवढीच लय झाली, बाद झाली आता, एवढीच नाही म्हणून. थोडीच खाते नाही म्हणून, गोळ्या खायच्यात ना त्याच्यामुळं. तोंडात घास फिरते तर खाऊ वाटणं. शक्यतो मी गरम चहा पितच नाही बरं का, जमत नाही गरम चहा मला. गार करते चहा, गार मग प्यायचे.
बस झालं. गोळ्या खाते ना. हातपाय थरथर कापायला लागले, चक्कर यायला लागले. रक्तामुळंच होतंय तसं. मग आता रक्त वाढीसाठी खा बहिणी सांगतात मला, शेंगदाणं खा, गुळ खा. आणल्या गोळ्या. काय?